नमस्कार. दिव्यांग प्रमाणपत्रासाठी बनावट व्यक्ती तपासणीला जिल्हा रुग्णालयातील प्रकार, दोन तोतयांना रंगेहात पकडले. अहमदनगर. दिव्यांग प्रमाणपत्र काढण्यासाठी संबंधित व्यक्तीऐवजी दुसरीच व्यक्ती डॉक्टरांसमोर उभे करून प्रमाणपत्र घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन तोतयांना जिल्हा रुग्णालयातील यंत्रणेने रंगेहात पकडले असून त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अशोक अर्जुन यादव, राहणार लिंबारी, तालुका जिल्हा बीड व राहुल संपत आभाळे, राहणार मढी खुर्द, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत दत्तात्रय झुंबर धाडगे, कनिष्ठ लिपिक, जिल्हा रुग्णालय यांनी फिर्याद दिली आहे. बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास अशोक यादव व राहुल आभाळे हे दोघे जिल्हा रुग्णालयात आले. त्यांनी शुभम सुनील ताटे, राहणार गुरव पिंपरी, तालुका कर्जत यांच्या नावाने केस पेपर काढला. त्यानुसार यादव हा रांगत रांगत तपासणीसाठी अस्थिव्यंग विभागात डॉक्टर बापू गाडे यांच्या दालनात आला. त्यावेळी त्यांच्यासोबत आभाळे होता. डॉक्टर गाडे यांनी यादव याची कागदपत्रे तपासली तेव्हा आधार कार्डवर फोटो यादवचा तर नाव शुभम तराटे याचे दिसले. तराटे यांच्या नावे केस पेपर काढताना ते प्रत्यक्षात उपस्थित नव्हता. त्यामुळे डॉक्टरांना शंका आली. त्यांनी शुभम तराटे हा व्यक्ती कुठे आहे अशी विचारणा केली असता यादव उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यामुळे गाडे यांनी तात्काळ त्यांच्या इतर सहकाऱ्यांना दालनातून बोलवून घेतले. त्यांनी यादव यांच्याकडे अधिक विचारपूस केल्याने तो गोंधळला. आपले पितळ उघडे पडल्याचे लक्षात येताच तो विनवणी करू लागला. साहेब, आमची चूक झाली. आम्ही खोटे प्रमाणपत्र काढण्यासाठी आलो होतो. यापुढे अशी चूक करणार नाही, असे म्हणत त्याने सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. रुग्णालयाने या दोघांनाही पोलिसांच्या हवाली केल्यानंतर शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा नोंदविण्यात आला. पोलीस हेड कॉन्स्टेबल आले जालिंदर आव्हाड अधिक तपासणी करत आहे. धन्यवाद.